नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता सध्या TET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेचे फॉर्म भरणं सुरू आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न होता की सर, मी भाषा कोणती सिलेक्ट करू? पेपर फर्स्टसाठी आणि सेकंडसाठी फर्स्ट लँग्वेज आणि सेकंड लँग्वेज मी कुठली सिलेक्ट करू जेणेकरून माझा फायदा होईल? मला जर ग्रॅज्युएशनला मराठी असेल, इंग्रजी असेल आणि B.Ed जर माझं मराठीमध्ये झालेलं असेल तर मी फर्स्ट लँग्वेज इंग्लिश घेऊ की मराठी घेऊ? आणि जर मला हे दोन्ही लँग्वेज घ्यायचे नसतील आणि दुसरंच म्हणजे समजा हिंदी वगैरे सिलेक्ट करायची असेल किंवा हिंदी इंग्रजी किंवा मग मराठी इंग्लिश अशा पद्धतीने जर कॉम्बिनेशन करायचं असेल तर मी ते लँग्वेजचा जो प्राधान्यक्रम आहे तो मी चेंज करू शकतो का आणि त्याचा शिक्षक भरतीवरती काही परिणाम होऊ शकतो का? अशा पद्धतीचे प्रश्न साहजिकच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येणं शक्य आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही प्रिपरेशन करत असताना पुस्तकं नेमकी कोणती वापरायची आणि क्लासेस कोणते लावायचे असे प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले होते. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मला जेवढं शक्य आहे मी तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे माझ्या अनुभवावरून, जे तुम्हाला सोपंसुद्धा जाईल. विद्यार्थी मित्रांनो बघा, जी भाषा आहे की नाही तर ती तुम्ही कुठलीही सिलेक्ट करू शकता. मी तुम्हाला माझं CTETचं सर्टिफिकेट दाखवतो. माझं B.Ed जे होतं ते मी इंग्लिश मीडियममधनं पास केलेलं होतं आणि म्हणून मी त्या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज जी आहे तर तुम्हाला सांगतो मी इंग्लिश सिलेक्ट केलेली होती. ठीक आहे, फर्स्ट लँग्वेज इंग्लिश आणि जी सेकंड लँग्वेज आहे ती हिंदी सिलेक्ट केलेली होती. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी काहीही करू शकता. म्हणजे समजा तुमची जी फर्स्ट लँग्वेज जर तुम्हाला असं वाटत असेल की मराठीमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात तर तुम्ही मराठी घेऊ शकता, दुसरी जी ती तुम्ही इंग्लिशही घेऊ शकता. ठीक आहे, इथे तुम्हाला पुन्हा ऑप्शनसुद्धा राहील की मराठी इंग्लिश घ्यायची किंवा हिंदी घ्यायची. यामध्ये आणखीन एक आहे, जर समजा तुम्ही पहिली लँग्वेज जर इंग्लिश कन्सिडर केली तर तुम्हाला दुसरी लँग्वेज ती कंपल्सरीली कुठली घ्यावी लागेल आहे, हिंदी. ठीक आहे, सेकंड लँग्वेजसाठी तुम्हाला मराठीचा ऑप्शन नाही आहे. परंतु मला असं वाटतं की मॅक्झिमम विद्यार्थी जे आहेत तर ते हीच पॅटर्न जो आहे तो सिलेक्ट करणार आहेत. अनेक विद्यार्थी असं म्हणतात की जर समजा आम्ही इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट केली तर आम्हाला पूर्ण पेपर इंग्लिशमध्येच येईल का? नाही, ज्या दोन भाषा तुम्ही सिलेक्ट करता आहात त्या भाषेमध्ये तुम्हाला तो पेपर उपलब्ध होईल. आता समजा मी मराठीमध्ये जर पेपर घेतला फर्स्ट लँग्वेज तर तुम्हाला ते दोन्ही लँग्वेजमध्ये मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये तो उपलब्ध होऊन जाईल, त्याचा काही इम्पॅक्ट जास्त पडत नाही. उर्दू मीडियमच्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्यांनी उर्दू आणि हिंदी किंवा उर्दू आणि इंग्लिश जर घेतलं तर कुठल्याही दोन लँग्वेजमध्ये त्यांना ते पेपर जो आहे तो उपलब्ध होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला जी लँग्वेज सर्वात सोपी जाते, ठीक आहे, सोपी, तर ती तुम्ही फर्स्ट लँग्वेज म्हणून कन्सिडर करा आणि जी थोडीशी कठीण वाटते तर ती तुम्ही सेकंड लँग्वेज घ्या. ठीक आहे, तुम्हाला त्याच्यावरती काही परिणाम नाही पडत. उदाहरणार्थ बघा, मी जे आहे ते जिल्हा परिषद शाळेसाठी निवड झाली होती माझी फर्स्ट लँग्वेज कुठली आहे इंग्लिश आणि दुसरी कुठली आहे हिंदी, तरीसुद्धा माझं मराठी शाळेवरती सिलेक्शन झालं. अगदी तशाच पद्धतीनं तुमची फर्स्ट लँग्वेज सेकंड लँग्वेज कोणतीही असू द्या, ठीक आहे की नाही, तुमचं सिलेक्शनमध्ये ती अडचण येत नाही.
येते का तुमच्या लक्षामध्ये? फक्त तुमचं B.Ed.ला मीडियम कुठलं होतं, ते इंग्लिश असेल किंवा मराठी असेल. जर तुमचं इंग्लिश मीडियम असेल तर तुम्हाला मराठी आणि इंग्रजीच्या दोन्हीच्या जागा येतील. हिंदी मीडियम असेल तर हिंदी आणि मराठीच्या दोन्हीच्या जागा येतील. फक्त मराठी मीडियम असेल तर तुम्हाला मराठी मीडियमच्या जागा येतील. अशा पद्धतीनं ते आहे. तुमचं B.Ed.ला इंग्लिश लँग्वेज होती की मराठी लँग्वेज होती ते महत्त्वाचा फॅक्टर आहे. हे महत्त्वाचं नाही आहे की तुम्ही सध्याच्या ही जी TET परीक्षा आहे त्यामध्ये तुम्ही फर्स्ट किंवा सेकंड पेपर कुठला सिलेक्ट करता याला काही एक बंधन नाही आहे. तुम्हाला जी भाषा सोपी वाटते, ठीक आहे, जे कॉम्बिनेशन तुम्हाला सोपं वाटत असेल ते तुम्ही सिलेक्ट करा. ठीक आहे. आता मी जसं मला वाटत होतं की मी इंग्रजीमध्ये कम्फर्टेबल आहे आणि मी ते सहज उत्तर देऊ शकतो, म्हणून मी ती फर्स्ट लँग्वेज त्या ठिकाणी इंग्लिश सिलेक्ट केली होती आणि हिंदी मी दुसरी सिलेक्ट केलेली होती, परंतु तरीसुद्धा माझं मराठी शाळेवरती सिलेक्शन झालंच, बरोबर की नाही? तर तो जो आहे हा काही फॅक्टर महत्त्वाचा नाही आहे. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर सर मी पुस्तकं कोणते वापरू आणि क्लास कोणते लावू? बघा विद्यार्थी मित्रांनो, जो तुमचा TETचा जो पेपर आहे की नाही, तुमचा फर्स्ट पेपर असू द्या किंवा सेकंड पेपर असू द्या, तुम्ही 10वीपर्यंत जर समजा सामाजिक शास्त्रांचा अभ्यास करत असाल म्हणजे तुम्ही सेकंड पेपर देत असाल किंवा D.Ed आणि जे विद्यार्थ्यांचं B.Ed झालेलं असेल ते जर सेकंड पेपरचा अभ्यास करत असतील सामाजिक शास्त्रांमध्ये, तर तुम्ही फक्त आणि फक्त NCERTचे आणि राज्य शासनाने पब्लिश केलेले जे पुस्तकं आहेत म्हणजे स्टेट बोर्डचे 6वी ते 10वीचे सगळे पुस्तकं चाळून काढा. एक एक इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र अतिशय चांगल्या पद्धतीने त्याला करून ठेवा, प्रत्येक प्रश्न करायचा. ठीक आहे. मला असं वाटतं की that is sufficient, बरोबर, खूप जास्त आहे ते. कोणतंही क्लास लावण्याची आवश्यकता नाही. यूट्यूबवरती तर बिलकुल क्लास लावू नका. ठीक आहे, म्हणजे तुम्ही लावूच नका यूट्यूबवरती क्लास, कारण की एक एक तिथं प्रश्न दिलेला असतो आणि मग ते विद्यार्थ्यांना विचारतात, मग लिहा कमेंटमध्ये, मग ते एका प्रश्नावरती 5 मिनटं जातात. तेवढ्या टायमामध्ये तर 5 मिनिटात तर माणूस 50 प्रश्न वाचून घेईल. ठीक आहे, म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ग्रॅज्युएशन झालेले आहात, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे काही विद्यार्थ्यांचं M.Ed झालेलं आहे, तर असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचं D.Ed जरी झालं असेल तरी डिप्लोमा, तर आपण D.Ed लेवलचे, डिप्लोमा लेवलचे जर प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकत असू तर आपण 10वीपर्यंतचे प्रश्न सॉल्व्ह करू शकत नाही का? सहज करू शकतो. इंग्रजी आणि मराठी ज्या तुम्ही दोन लँग्वेज सिलेक्ट करणार आहात त्यांचा जो स्तर आहे तो 11वी 12वीच्या लेवलचा राहील, परंतु बाकी सामाजिक शास्त्र असेल किंवा गणित आणि विज्ञान असेल सेकंड पेपरसाठी तर त्याची लेवल फक्त आणि फक्त 10वीपर्यंतचीच असते. 11व्या वर्गाचा सुद्धा तुम्हाला एकही प्रश्न विचारला जाणार नाही. फक्त आणि फक्त 10वीपर्यंतचंच तुमचं गणित असेल, विज्ञान असेल किंवा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र असेल, हे पूर्णतः चाळून घ्यायचं. विशेषतः तुम्ही CBSEची पुस्तकं नक्की चाळा, म्हणजे तुम्हाला ॲट अ टाईम दोन्ही परीक्षांची तयारी होईल. ठीक आहे. अनेक विद्यार्थी मी बघत आहे की जे फक्त आणि फक्त स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचत आहे. तुम्ही फक्त आणि फक्त स्टेट बोर्डच्या पुस्तकांवरती डिपेंड राहू नका. CBSEची पुस्तकं वाचा म्हणजे वाचा.
बरं, मग ते का वाचायचे? कारण की पेडागॉजीशी रिलेटेड जे प्रश्न आहेत, ठीक आहे, चाइल्ड सायकोलॉजीशी रिलेटेड, तर एखादा पर्टिक्युलर टॉपिक तुम्ही शिकवताना कशा पद्धतीने शिकवाल, अशा उपयोजनात्मक जे प्रश्न विचारले जातात TETमध्ये, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही ज्या वेळेला CBSEची पुस्तकं रेफर कराल त्यावेळेला अगदी सहज पद्धतीनं ते तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला जर कॅटेगरीमध्ये असाल म्हणजे 55% जर तुम्हाला पाहिजे असतील पास होण्यासाठी तर 82-83 मार्क पाहिजेत, त्याच्यापेक्षा जास्त असेल ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला 90 मार्क पाहिजेत. मग तुम्ही काय करायचं, नियोजन करत असताना कधीही 150 मार्कांचं नियोजन करू नका की मला 150 पैकी 150 मिळवायचे आहेत किंवा मला 150 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. तुम्हाला ही फक्त इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे 90 किंवा 82चा तो फक्त पार करायचा आहे, ठीक आहे की नाही. मला असं वाटतं की बहुतांशी विद्यार्थ्यांनी 100चं जरी टार्गेट ठेवलं तरीसुद्धा तुम्ही 90-82 काढू शकता. आता अनेक विद्यार्थी येतात की ते 150-200चा टार्गेट ठेवतात. टेटमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, तुम्ही 200 प्रश्नाचं टार्गेट ठेवलं, स्कोअर आला 100, 110, 120, 130. आपण किती प्रश्न सॉल्व्ह करतो हे महत्त्वाचं नाही, जेवढे प्रश्न सॉल्व्ह केले तेवढे बरोबर आहेत की नाही, तेवढे खात्रीशीर आहेत की नाही ते बघा. मॅथ्स सायन्सच्या विद्यार्थ्यांचं तसंच होतं, ते गणिताचे प्रश्न एका एका प्रश्नाला जास्त वेळ देतात. तुम्ही काय करा, आधी तुमचं पासिंग क्रायटेरिया आहे की नाही, 82-83 मार्क पाहिजेत किंवा 90 मार्क पाहिजेत. मग तुम्हाला लँग्वेजेसचे भेटतात 30 मार्क, बरोबर आहे. बघा इथं मी डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे याच्यामध्ये, लँग्वेज फर्स्टला 30 मार्क, सेकंड लँग्वेजला 30 मार्क, मॅथमॅटिक्स आणि सायन्स जसं माझं होतं तर त्याला 60 मार्क, तुमचं सामाजिक शास्त्र असेल तर 30-30 मार्कांचं त्यामध्ये विभाजन असेल, आणि इथं चाइल्ड सायकॉलॉजी आणि चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडागॉजी त्याच्यावरती 30 मार्क होते. म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त जर पासिंग जर आपल्याला करायची असेल तर ह्या तीनच घटकावरती करू शकतो, लँग्वेजवरती तुमची इंग्लिश मराठी जी काय असेल ते, आणि चाइल्ड सायकॉलॉजीवरती 90 मार्क झाले तुमचे. या 90पैकी मिनिमम तुमचे 70 ते 80 मार्क भेटायलाच पाहिजेत, ठीक आहे. आणि मग जो तुमचा कोअर सब्जेक्ट असतो म्हणजे तुमचं सामाजिक शास्त्र असेल किंवा काही, आणि तुमच्याकडे वेळ पुरला नाही तर तुम्ही कुठलाही एक ऑप्शन, एकच ऑप्शन टिक करा. अनेक विद्यार्थी मी पाहतो, समजा त्यांचे 120 प्रश्न सॉल्व्ह करणं झाले आणि वरचे 30 प्रश्न राहिले, मग ते काय करतात, एखाद्या प्रश्नाचं उत्तर ए सिलेक्ट करतात, दुसऱ्याचं बी सिलेक्ट करतात, तिसऱ्याचं सी, चौथ्याचं डी. असं नका करू. उरलेले जे सगळे समजा प्रश्न राहतील, एखाद्या विद्यार्थ्याचे 30 प्रश्न सॉल्व्ह करायचे राहिले तर त्यांनी सर्वांचे ऑप्शन करा, बी सिलेक्ट करा किंवा सी सिलेक्ट करा किंवा डी सिलेक्ट करा किंवा ए सिलेक्ट करा, त्याच्यावरती ते गोल मार्क करून घ्या, एकच कुठलाही ऑप्शन. म्हणजे समजा 30 प्रश्नापैकी असं कन्सिडर करूयात आपण की म्हणजे 30 म्हटलं तरीसुद्धा 6 चौक 24, 7 प्रश्नांची उत्तरं तरी किमान तुम्ही सिलेक्ट केलेला ऑप्शन राहण्याची शक्यता असते, प्रोबॅबिलिटी 25% जरी आपण कन्सिडर केली तरी. नाही जर एखादं नशीब खराब असलं तर त्याच्यापेक्षा कमी येतील, आणि नशीब जर चांगलं असलं तर त्याच्यापेक्षा जास्त जास्त येऊ शकतात, ते शेवटी नशिबावर डिपेंड आहे. मग काही विद्यार्थी असे रँडम पद्धतीने किंवा झिगझॅग पद्धतीनं ते ऑप्शन सिलेक्ट करतात आणि मग त्याच्यावरती त्यांचं नुकसान होतं. तर हा एक पॅटर्न आहे जो आपण फॉलो केला पाहिजे. मला स्वतः फक्त याच्यामध्ये मार्क किती होते मी तुम्हाला दाखवतो. मी पास झालो त्यावेळेला 83 मार्क होते फक्त, मी बाउंड्रीवरती पास आहे.
मग आता बाउंड्रीवरती पास असणं म्हणजे काही गुन्हा आहे का, पाप आहे का? नाही. ही फक्त इलिजिबिलिटी क्रायटेरिया, तो तुम्हाला पास करणं आवश्यक आहे, म्हणून तो पास करायचा, that's it. हे टेटचा स्कोअर महत्त्वाचा आहे तुम्हाला. हां, याच्यामध्ये जर तुम्हाला ओपनमध्ये जायचं असेल तर मग मात्र हे कन्सिडर केलं जातं. ठीक आहे, तुम्हाला 90पेक्षा जास्त मार्क पाहिजेत. परंतु आपल्याला फक्त कास्टमध्ये जरी बसायचं असेल तर 82-83 मार्क पाडून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही क्लास कुठेही लावू नका, फक्त आणि फक्त पुस्तकातून अभ्यास करा. क्लास जेवढे लावाल तेवढं तुमचं डोकं हँग होऊन जाईल. मागचे प्रश्नपत्रिकांचा सराव एक, दुसरं म्हणजे 6वी ते 10वीची पुस्तकं दोन, आणि लँग्वेजसाठी 11वी 12वीची पुस्तकं किंवा त्या प्रकारचा परीक्षेचा पॅटर्न फॉलो करायचा. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकही गोष्ट वेगळी करण्याची आवश्यकता नाही. बाकी एवढं सांगूनसुद्धा अनेक जणं असे असतातच की जे फापड पसारा खूप करत बसतात, वेळेवरती रिझल्ट मिळत नाही. मला असं वाटतं की तुम्हाला जर यश मिळवायचं असेल, वेळ कमी आहे तुमच्याकडे, शिस्तबद्ध नियोजन वेळेचं जर आपण केलं, ठराविक वाचलेला भाग पुन्हा पुन्हा जर वाचून काढला, 6वी ते 10वीची पुस्तकं आपल्या सामाजिक शास्त्राशी निगडीत किंवा तुमच्या गणित विज्ञान किंवा ती तुमची जी मेथड असेल त्याच्याशी निगडीत असलेले सगळे पुस्तकं जर वाचून काढले तर सहज होईल. बाकी राहिली गोष्ट चाइल्ड सायकॉलॉजीची, म्हणजे D.Ed किंवा B.Edच्या विद्यार्थ्यांना, तर मी असं म्हणेल की तुम्हाला ज्या टेस्ट सिरीज आहेत तर त्या तुम्ही सॉल्व करा. PIGचे तत्त्व असतील किंवा विद्यार्थ्यांच्या सायकोमोटर डेव्हलपमेंटच्या निगडीत, बरोबर आहे, वयानुसार कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांची आकलन क्षमता वाढते, त्यांच्यामध्ये कोणकोणत्या गुणवत्तेचा, कोणकोणत्या कौशल्यांचा विकास होतो, शारीरिक विकास होत असताना त्यांच्या शरीरामध्ये नेमके कोणते बदल घडत जातात, कोणत्या अवस्थेमध्ये विद्यार्थी कोणत्या प्रकारचे घटक शिकण्यामध्ये सहज त्याला सोपं जातं, अशा पद्धतीचे उपयोजनात्मक जे प्रश्न असतात आणि तुमचा विषय शिकवताना तुम्ही विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिकवाल, पर्टिक्युलर मेथड कोणत्या वापरतात, टीचिंग लर्निंग मेथड्स कोणकोणत्या आहेत, अध्ययन अध्यापन पद्धती आपण ज्यांना म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव यामध्ये होणार आहे. तर व्यवस्थित नियोजनबद्ध अभ्यास करा. आता हा इतका मोठा टॉपिक आहे की तो 7 किंवा 8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणं काही शक्य नाही, परंतु या व्हिडिओच्या खाली तुम्हाला जर असं वाटलं की सर मला अमुक एका विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे तर तुम्ही तो विचारू शकता. यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये मी माझा नंबरसुद्धा दिलेला आहे, या व्हिडिओमध्ये तो नंबर देतो मी, कमेंटमध्ये लिहितो आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिहितो. तर त्याच्यावरती तुम्हाला जर काही अडचण असली तर फोन लावा. मी काय जास्त असा महागुरू सद्गुरू वगैरे नाही आहे, परंतु जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगेल. तुम्हाला विश्वास बसला तर ते करायचं, नाही बसला तर राहू द्यायचं, त्याला पैसे थोडी लागतात. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.